नमस्कार मंडळी, आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी मस्त आपणा दिवाळी स्पेशल रवा लाडू करून दाखवणार आहे. तर आपण नक्की रेसिपी पहा. रवा लाडू बघा किती व्यवस्थित असा छान असा खुसखुशीत होऊन जातो. तुम्हाला दाखवते. हे बघा किती कडक होऊन जातो लाडू, असा एकदम नरम राहत नाही. योग्य प्रमाणामध्ये मी तुम्हाला लाडू दाखवलेले आहे. आपण पण नक्की अशा प्रकारे करा. चला तर आपण रेसिपी पाहायला घेऊया. हे बघा मंडळी, रवा लाडू करण्यासाठी आपल्याला जास्त काही सामान लागत नाही. एक किलो रवा घेतलेला आहे आणि सातशे ग्राम साखर घेतलेला आहे. तुम्हाला जास्त गोड हवा असेल तर तुम्ही जास्त पण साखर घेऊ शकता. कमी गोड असेल तर लाडू अजून चांगला लागतो. त्याच्यामुळे मी सातशे ग्राम साखर घेतलेली आहे. मनुका लागणार आहे, चारोळी घालणार आहे, वेलची पावडर आणि किंचित असं आपल्याला दोन चिमटीभर जायसारखं मीठ घेतलेलं आहे. तूप लागणार आहे आपल्याला. तूप गरम करूनच रव्यामध्ये घालायचं, आधी रवा भाजून घ्यायचा. तर आता प्रथम आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. चला तर आपण आता रवा भाजून घेऊया. हे बघा, आता आपण प्रथम रवा भाजून घेताना थोडा थोडा भाजायचा. आता मी हा पाचशे ग्राम एवढा रवा घेते, एकदम टाकला तर भाजला जाणार नाही. आणि पहिला सुका रवा भाजून मग नंतर त्यामध्ये तूप घालून भाजून घ्यायचं, जेणेकरून रवा मग व्यवस्थित भाजला जातो. आता हे बघा, तुम्हाला व्यवस्थित सफेदसारखा कलर दिसतोय. कलर बदलेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आणि रवा लाडू करत असताना बारीकच रवा घ्या. हे बघा, बारीक रवा घेतलेला आहे. आणि आता हा मी व्यवस्थित थोडासा कलर येईपर्यंत त्याला भाजून घेते आणि नंतर यामध्ये तूप घालून पुन्हा आपण भाजून घेऊया. आता हा मी थोडा भाजून घेते. हे बघा, रवा भाजत असताना गॅस मी स्लो आणि फास्टच्या असा मध्ये ठेवलेला आहे. एकदम स्लो पण नाही आणि एकदम फास्ट पण नाही. आणि आपल्याला स्लो आणि फास्टच्या मध्ये म्हणजे मध्यमवरती आपल्याला हा रवा थोडासा कलर बदलेपर्यंत व्यवस्थित आता भाजून घ्यायचा आहे. मी आता हा व्यवस्थित भाजून घेते, नंतर मग तूप घालून आपण भाजून घेऊया. आणि थोडा थोडा करून भाजायचा. आता एक किलो आहे तर पाचशे पाचशे ग्राम करून रवा आपण भाजायचा. आता ही मोठी कढई असली तरी एक किलो भाजला जाईल, पण व्यवस्थित सगळे दाणे भाजले जाणार नाही. त्याच्यामुळे पाचशे पाचशे ग्राम करून मी आता हा रवा भाजून घेणार आहे. मी एक किलो रव्याच्या मापामध्ये तुम्हाला रवा लाडू करून दाखवणार आहे. आता हा मी रवा व्यवस्थित थोडासा कलर बदलेपर्यंत भाजून घेते. हे बघा, आपला हा रवा बघा व्यवस्थित असा कलर बदलला गेला आणि मी माझा गॅस बघा स्लो आणि फास्ट असा मध्येच आहे. आता आपल्याला ह्यामध्ये तूप घालून घ्यायचं आहे, तर मी तूप घालून घेते. हे बघा, ह्यामध्ये तूप घालून घेऊया. थोडं तूप घालून घेतलं. मी तूप गरम करून ठेवलेलं आधीच आधीच तूप गरम करून ठेवलं ना तर व्यवस्थित पडतं ह्यामध्ये आपल्याला भाजायला, नाहीतर ते तूप परत ह्यामध्ये विरघळायला वेळ लागतो. त्यामुळे तूप गरम करून घ्यायचं आणि मगच ह्यामध्ये घालायचं. आता हे बघा, आपल्याला अजून थोडासा चांगला कलर येऊ द्यायचा आहे तांबूस.
एकदम मला सफेद सफेद मी ठेवणार नाही आहे, व्यवस्थित असं तांबूस वेळ लागतो रवा भाजायला भरपूर, त्यामुळे तांबूस कलर होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे रवा. आता हा मी भाजून घेते आणि मग दाखवते. हे बघा छान असा मी स्लो आणि फास्टच्या मध्ये करून, आधी तुम्ही असा सुका भाजल्यानंतर तूप घालून भाजला ना तर बघा कलर किती छान येतो. आणि फास्ट गॅस करून भाजायचं नाही, स्लो आणि फास्टच्या मध्ये ठेवायचं आणि मग भाजून घ्यायचा. वेळ लागतो पण रवा असं मस्त असं बघा तांबूस कलरसारखा रवा आलेला आहे. बघा कलर सफेद होता, आता रवा तांबूस कलर ता व्यवस्थित भाजला ना तर लाडू तुमचे छान लागतात. आता हा मी काढून घेते आणि अशाच पद्धतीने दुसरी बॅच आहे ना ती पण भाजून घेते, त्याचा काही व्हिडिओ करत नाही, अशाच पद्धतीने मध्ये भाजून घ्यायचं. आता हे मी काढून घेते. हे बघा दुसरी जी बॅच राहिलेली आहे ती पण अशाच पद्धतीमध्ये मी भाजून घेते आणि मग आपण भेटूया. हे बघा रवा बऱ्यापैकी आपला थंड झालेला आहे. तर यामध्ये आपल्याला ही पिठी साखर ती मिक्स म्हणजे साखर आहे ती मी मिक्सरमधून बारीक करून त्याला पिठी साखर करून घेतली आहे आणि मी सातशे ग्रामात घेतली आहे. जर तुम्हाला जास्त कमी गोड हवं असेल त्यानुसार करा. मी एक किलोला सातशे ग्रामचाच वापर केला आहे, मला जास्त गोड असं आवडत नाही त्याच्यामुळे कमी प्रमाणात साखर घालते. आता आपल्याला ही सर्व रवा आणि पिठी साखर एकजीव करून घेऊया. आणि मनुका पण मी जरा तुपातून काढून घेतले आणि चारोळी पण थोडीशी थोडंसं तूप घालून भाजून घेतलं. आता आपण हे सर्व एकजीव करून घेऊया. यामध्ये आता ही जी वेलची पावडर आहे ती पण मी घालून घेते आणि जरा एकजीव व्हायला जरा बरी मदत होईल आपल्याला मिक्स. आणि हे दोन चिमटी मीठ, थोडंसं जरासं चव येते त्याला, त्याच्यामुळे थोडंसं मीठ घालायचं. आता हे सर्व मी एकजीव करते. आता आपण काय करायचं माहिती आहे, आता हे असे वळले जाणारच नाही आहे, म्हणजे थोडंसं वळले जाणार अजून तूप घातलं तर, पण जरासं असं मिक्सरमधून एक दोन असं वेळा फेरी मारू, असं फिरवून घ्यायचं एक दोन वेळा. आता हे मी थोडं फिरवून घेते. हे बघा आता हे मी मिक्सरमधनं फिरवून घेतलं आहे. अशाच प्रकारे बघा लाडू छान वळले जातात, पण काय माहिती थोडंसं अजून मी थोडं तूप कमी घातलेलं आहे आणि पुन्हा मला तूप घालायचं आहे, मी एकदम जास्त तूप घालत नाही. आता आपण करून घेऊया. हे बघा अशाच प्रकारे आता हे बाकीचं आहे ना ते सर्व मी मिक्सरमधून फिरवून घेते. एकजीव केलं का सगळं व्यवस्थित लागलं जातं. अशा प्रकारे थोडं थोडं घालून फिरवून घेऊया. हे बघा आता आपलं व्यवस्थित असं लाडू वळले पण जाणार आहे. पण काय माहिती आहे मी फक्त आता अडीचशे ग्राम तुपाचा वापर केला आहे, ह्याला मला चारशे ग्राम तूप लागतं, तर मी थोडं थोडं गरम करून तुपाचा वापर करणार. हे बघा आता आपण साखर वगैरे सर्व एकजीव करून घेतलं आहे. आता आपल्याला ह्यामध्ये चारोळी घालून घ्यायची आहे.
चारोळी तुम्ही अशी घालून घेतलात नंतर लावलात तरी चालेल, पण घालून घेतली तर जरा बरी वाटते. आता हे मी सर्व एकजीव करते. हे बघा, आता हे थोडंसं तूप ह्यामध्ये घालून घेते, कारण मला अडीचशे ग्रामच तुपाचा वापर केलेला आहे. मला तीनशे तीनशे किंवा चारशे ग्राम तूप हे लागतंच, त्यामुळे आता हे बघा यामध्ये तूप घातलं ना तरी ते आपल्याला थंड होऊ देऊया आणि मग लाडू वळायला घेऊया, कारण एकदम का नाही करत कोण आलं गेलं पटकन माझं सगळं राहून जातं, त्याच्यामुळे थोडं थोडं करून घेते मी अशा प्रकारे, मला बरं वाटतं. आता मी हे थंड होऊ देते आणि मग आपण लाडू वळायला घेऊया. हे बघा बऱ्यापैकी आता हे थंड झालेलं आहे. आता मी तुम्हाला लाडू वळवून दाखवते. रव्याचे लाडू जरा खायला छान लागतात आणि सोपं आहे, जास्त सामान आपल्याला घालावं लागत नाही, त्याच्यामुळे मनुका असा लावून घ्या. तुम्हाला मनुका, काजू, बदाम काय लावायचं असेल ते लावून घ्यायचं. हे बघा अशा प्रकारे हा रवा लाडू होतो. अजून एक तुम्हाला दाखवते, सुकल्यावर तो एकदम घट्ट होऊन जाणार. हे बघा माझ्या हाताला बरोबर, माझ्या हातामध्ये ना जेवढा माप आहे ना तेवढे एवढेच छोटे छोटे लाडू होतात. असं नाही की मोठे लाडू होत कधीच, माझे कायमचे एवढ्याच मापाचे लाडू असतात छोटे छोटे असं. आणि काय माहिती खाणारे पण छोटे लाडू मोठा लाडू बघून नाही खाल्ला तर छोटे लाडू बनवलेले खूप उत्तम. हे बघा, आणि लाडू बनवणं एकदम सोपं आहे हो, लाडू बनवायला वेळ लागत नाही. आता अशा प्रकारे बघा मी बाकीचे सर्व करून घेते. मनुका घालताना ना असा एक भाग आहे ना आतमध्ये टाकायचा, मग तो रुपला जातो व्यवस्थित. हे बघा अशा प्रकारे करूया. हे बघा अशा प्रकारे आता मी हे अशा प्रकारे बाकीचे सर्व लाडू करून घेते आणि मग तुम्हाला भेटते. आणि आम्ही अशाच प्रकारे लाडू करते, कधी पण थोडा थोडासा तुपाचा वापर करून, आणि सर्व मिळून मला तीनशे ते चारशे ग्राम मला तूप लागूनच जातं, जास्त नाही त्याच्यावरती तीनशे ते चारशे ग्राम लागतं. तुम्हाला जर हे लावायचं असेल ना पिस्ता तरी पण तुम्ही लावू शकता. तो जरा अर्धा आतमध्ये टोपून घ्यायचा याचा. हे बघा, तर आता अशा प्रकारे मी बाकीचे लाडू करून घेते. हे बघा आता अशा प्रकारे मी सर्व लाडू करून घेते. मंडळी आपण पण नक्की अशा प्रकारे करा, एकदम सोपं पडतं. हे बघा एक साईज अशी छोटी मस्त अशी लाडू छान दिसतात. आता आपण सर्व लाडू करून घेऊया. हे बघा मस्त असे आपले रवा लाडू तयार झालेले आहेत. एक किलो रवा आणि सव्वा चारशे ग्राम तुपाचा वापर सातशे ग्रॅम साखर वापरून हे मस्त असे आपले लाडू तयार होतात. एकच साईजचे छोटे लाडू केले तरी हे बघा छान असे आपले झालेले आहेत. आणि आता थोडेसे गरम आहेत म्हणजे नरम आहेत आणि त्यानंतर ते कडक होऊन जाणार. हे बघा असे कडक होणार, व्यवस्थित मस्त असे लाडू होतात. आपण पण नक्की या प्रमाणात लाडू केले तरी खायला तुम्हाला गोडीला व्यवस्थित होतात. जास्त गोड हवं असेल तर तुम्हाला साडेसातशे ग्रॅम साखर घातली तरी चालून जातं, म्हणजे पिठी साखर. तर आपण पण नक्की अशा प्रकारे रवा लाडू करू शकता. मस्त या दिवाळी स्पेशल रवा लाडू आपण नक्की करा. बघा मंडळी, छान असे आपणास मी रवा लाडू करून दाखवलेले आहेत. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास कायम भेटतच असते. आपण माझ्या चॅनलला like, share, subscribe, hipe करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण बघता त्याबद्दल मनापासून धन्यवाद.